हॅलो, नमस्कार. मी गौरी kitchenqueen मध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या किचनमध्ये चीज गार्लिक ब्रेड बनवणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि लहान मुलांना तर ही रेसिपी खूप आवडते. बाहेर कॅफेमध्ये हा चीज गार्लिक ब्रेड खूप महाग बसतो, पण घरच्या घरी अगदी स्वस्तामध्ये हा आपण बनवू शकतो. चवीला खूपच टेस्टी लागतो हा आणि 5 ते 6 मिनिटांमध्ये हा आपण बनवू शकतो. जास्त वेळ लागत नाही. मुलांना छोट्या भुकेसाठी तुम्ही ही रेसिपी बनवून देऊ शकता आणि टिफिनला स्नॅक्समध्येही ही रेसिपी तुम्ही देऊ शकता. चला तर मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 100 ग्रॅम बटर घेतलं आहे, चिली फ्लेक्स घेतले आहेत, बारीक चिरलेलं लसूण घेतलं आहे, ओरेगिनो घेतले आहेत आणि कोथिंबीरही बारीक चिरून घेतली आहे. आता हे सर्व आपल्याला बटरमध्ये टाकायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे तुम्ही जास्त प्रमाणामध्ये बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. 10 ते 15 दिवस हे तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. म्हणजे घाई गडबडीच्या वेळी फक्त ब्रेडला लावून पटकन तुम्ही चीज गार्लिक ब्रेड बनवू शकता. तर हे आता व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता आपल्याला हे जे बटर बनवलं आहे हे ब्रेडला लावून घ्यायचं आहे. सँडविचसाठी जे ब्रेड आपण वापरतो ते ब्रेड इथे मी वापरले आहेत किंवा तुमच्याकडं दुसरे कोणतेही ब्रेड असले तरी तेही तुम्ही वापरू शकता. आता ब्रेडची स्लाइस घ्यायची आहेत. इथं मी 2 स्लाइस घेतलेत. आता त्याच्यावरती जे आपण बटर बनवलं होतं ते व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने इथं मी व्यवस्थित लावून घेते. ब्रेडच्या दोन्ही साईडला आपल्याला हे बटर लावून घ्यायचं आहे. आता दुसऱ्याही स्लाइसला मी बटर लावून घेत आहे. आता जी आपण एक स्लाइसला लावून घेतला आहे त्याच्यावरती आपल्याला चीज टाकायचं आहे. जे पिझ्झासाठी आपण चीज वापरतो, मोझरेला चीज, ते इथं मी वापरलं आहे. आता ते किसणीच्या साहाय्याने खिसायचं आहे. आता चीज खिसून झाल्यानंतर जे आपण बटर लावलेली स्लाइस आहे ते आपल्याला ह्याच्यावरती ठेवायचं आहे. आता स्लाइस ह्याच्यावरती ठेवल्यानंतर वरच्याही साईडला आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला दोन्ही साईडला इथं बटर लावायचं आहे.
आता बटर लावून झालेला आहे. तवा गरम होण्यासाठी मी ठेवला आहे. तवा गरम झाल्यानंतर आपल्याला हा ब्रेड तव्यावरती भाजून घ्यायचा आहे. बटर लावलेली साईड भाजण्यासाठी ठेवायची आहे आणि ज्या साईडला बटर लावलं गेलं नाही त्याही साईडला आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. आता खालून ब्रेड व्यवस्थित भाजतोय तोपर्यंत आपण वरून बटर लावून घेणार आहोत. मीडियम गॅसवरती हा ब्रेड आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. अगदी खरपूस असा ब्रेड भाजून घ्यायचा आहे. आता वरच्या साईडला मी बटर लावून घेतला आहे. ब्रेडची एक साईड व्यवस्थित भाजली गेली आहे. आता दुसरीही साईड आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आहे ना मग साधी आणि सोपी रेसिपी. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी झटपट अशी बनणारी ही रेसिपी आहे. तर ब्रेड दोन्ही साईडने व्यवस्थित भाजला गेला आहे. आता मी हा काढून घेते. तर बघू शकताय किती छान झाला आहे cheese garlic bread. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असं झालेलं आहे. तर हा ब्रेड मी आता कट करून घेते. 3 पीस करत आहे या ब्रेडचे. तर आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.